नमस्कार, मी साक्षी वाघमारे, Jan Abhiyan news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विविध मागण्यांसाठी भूमी अभिलेखन कार्यालयातील कर्मचाऱ्यांचे बेमुदत काम बंद आंदोलन. भूमी अभिलेखन विभागास तांत्रिक वेतन श्रेणी लागू करावी, प्रशिक्षण भूमापक व सर्वेअरचे पदे भरावी, सर्वेअर यांना रोवर व लॅपटॉप देण्यात यावे यासह अन्य मागण्यांसाठी आजपासून maharashtra राज्य भूमी अभिलेखन तांत्रिक कर्मचारी संघटना आणि विदर्भ भूमी अभिलेखन कर्मचारी संघटनेच्या वतीने बेमुदत काम बंद आंदोलन पुकारले आहे. buldhana जिल्ह्यात देखील या आंदोलनात कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला असून जवळपास 250 कर्मचारी या संपात सहभागी झाले आहेत.
माझं नाव सुरेश उत्तमराव मोरे आहे. आमचा भूमी अभिलेख विभागाचा संप हा तांत्रिक वेतन श्रेणीसाठी लागू करावी, तसेच परीक्षण भूमापक सर्वेअर यांची पदे भरण्यात यावी, व्हर्जन सर्वेअर यांना रोवर लॅपटॉप उपलब्ध करून द्यावे, याकरिता आमची मेन मागणी म्हणजे आमची वेतन श्रेणी लागू करण्यात यावी अशी आहे. त्यासाठी हा बेमुदत संप कर्मचाऱ्यांनी पुकारलेला आहे.
किती कर्मचारी या संपात सहभागी झाले?
या संपामध्ये कर्मचारी पूर्ण पूर्ण महाराष्ट्रातून पूर्ण झालेले आहेत. जिल्ह्यामध्ये 250 ते 300 कर्मचारी हे सध्या संपावर आहेत.